नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती जी आहे, शेतीविषयक माहिती जी आहे, जी की राहणार आहे आपली हरभरा पिकाविषयीची. तर हरभरा पिकाचं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की हरभरा पिकामध्ये तण येऊ नये, म्हणजेच की त्याच्यामध्ये गवत वाढू नये, त्याच्यामध्ये वीड जास्त प्रमाणात येऊ नये, त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत, कोणतं त्या ठिकाणी तणनाशक वापरलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या फील्डमध्ये जे आहे, तुमच्या शेतामध्ये जे आहे त्या ठिकाणी तण हे येणारच नाही, उगवणारच नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये मी तुम्हाला काही त्या ठिकाणी जे आहे जे तणनाशक त्या ठिकाणी सुचवणार आहे, त्याचं प्रमाण सांगणार आहे, कोणत्या वेळी ती फवारणी करायची आहे ते सुद्धा सांगणार आहे. कारण ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी जे आहेत त्या ठिकाणी प्रभाव टाकतात. जर तुम्ही प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा रिझल्ट सुद्धा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी भेटून येतो. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहे की नेमकं हरभरा पिकामध्ये तण व्यवस्थापन असं आपण कशा प्रकारे घेतलं पाहिजे. आता सध्या राज्यामध्ये जे आहे आपल्याला माहिती आहे की सर्व शेतकरी जे आहेत आता हरभरा पीक लागवडीकडे त्यांची चाहूल आहे, म्हणजे काही शेतकऱ्यांची लागवड झालेली सुद्धा आहे आणि काही शेतकऱ्यांची आता सुरू आहे. तर त्यामध्ये शेतकऱ्यांना तुम्हाला काय करायचं आहे, तणनाशक फवारणी करायची आहे, जेणेकरून तुमच्या हरभरा पिकामध्ये तण उगवणार नाही. तर त्याच्यामध्ये दोन प्रकारचे तणनाशक असतात, हर्बिसाइड आपण ज्याला म्हणतो, इंग्लिशमध्ये त्याला हर्बिसाइड म्हणतात. दोन प्रकारचे हर्बिसाइड असतात, एक म्हणजे प्री इमर्जन्स हर्बिसाइड, दुसरं म्हणजे post emergence herbicide. Pre emergence herbicide हे काय असतं? प्री इमर्जन्स हर्बिसाइड म्हणजे उगवण्यापूर्वी जे आपण तणनाशक वापरतो त्याला म्हणतात प्री इमर्जन्स हर्बिसाइड. आणि उगवल्यानंतर म्हणजे जर्मिनेशन झाल्यानंतर जे हर्बिसाइड आपण वापरतो, जे तणनाशक आपण वापरतो त्याला म्हणतात पोस्ट इमर्जन्स हर्बिसाइड. तर प्री इमर्जन्स हर्बिसाइडचा वापर जो आहे तो आपल्याला करायचा आहे. जर तुम्ही प्री इमर्जन्स हर्बिसाइडचा वापर तुमच्या हरभरा पिकामध्ये कराल तर तुमच्या शेतामध्ये तण हे तुम्हाला दिसणारच नाही. पहिले काही दिवस तुम्हाला त्या ठिकाणी तणाचा कुठल्याच प्रकारचा त्या ठिकाणी ताण तुमच्या शेतामध्ये येणार नाही, नुसतं तुम्हाला हरभरा त्या ठिकाणी उगवलेला दिसून येईल. आणि जे पोस्ट इमर्जन्स हर्बिसाइड असतात ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. मात्र पोस्ट इमर्जन्सपेक्षा जे आपण प्रिकॉशन आधी घेतो म्हणजेच की प्री इमर्जन्स हे तुमच्यासाठी चांगलं राहील, त्यासाठीच हा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत स्किप न करता बघा. छोटासाच व्हिडिओ आहे, जास्त मोठा नाही आहे. आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते हरभरा व्यवस्थापनाचे असो, गहू व्यवस्थापनाचे असो, आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला, आपल्या Digital Agro Academy या चॅनलला जुळलेले राहा. तर शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतोय की त्या ठिकाणी कुठलं हर्बिसाइड, कुठलं तणनाशक तुम्ही वापरायचं. तर त्याच्यामध्ये आपण जे आहे प्री इमर्जन्स हर्बिसाइडचा वापर करणार आहे. प्री इमर्जन्स हर्बिसाइड म्हणजे जे तणनाशक आहे त्या तणनाशकामध्ये तुम्हाला वापर करायचा आहे तो म्हणजे पेंडॅमिथॅलिन 30% EC. ह्या हे घटक असणारं जे तणनाशक असेल हे तुम्हाला कृषी केंद्रावरनं घेऊन यायचं आहे आणि त्याची त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. पेंडॅमिथॅलिन 30% EC हे घटक असलेलं तणनाशक, त्याच्यामध्ये पेंड्या गोल्ड नावाचं सुद्धा एक तुम्हाला चांगल्या प्रकारचं एक तणनाशक भेटू शकतं. मात्र तुम्ही इतर सुद्धा कुठल्या पण कंपनीचं घेऊ शकता, मात्र हा घटक त्याच्यामध्ये असला पाहिजे पेंडॅमिथॅलिन 30% EC हा घटक असेल तेच तणनाशक तुम्ही त्या ठिकाणी घ्या. तुम्ही तुमच्या शेतामध्ये त्याची फवारणी करा. आता ती शेतामध्ये फवारणी कधी करायची हे आपण आता तुम्हाला तणनाशक तुम्ही सांगितलं पेंडॅमिथॅलिन 30% EC घटक असलेलं तणनाशक कुठल्या पण कंपनीचं, मी काही कुठल्या कंपनीची जाहिरात करत नाहीये, ज्याचा तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल ते तुम्ही त्या ठिकाणी तणनाशक वापरा, मात्र हा घटक त्याच्यामध्ये असला पाहिजे. तर ही फवारणी कधी करायची, तर फवारणी आपण जी प्री इमर्जन्स हर्बिसाइड असतं याची फवारणी आपल्याला करायची आहे ते म्हणजे लागवड झाल्यानंतर पेरणी झाल्यापासनं ते 72 तासांपर्यंत, म्हणजे पेरणी ज्या वेळेस तुम्ही करता तेव्हापासनं ते 72 तासांच्या आतमध्ये तुम्हाला या तणनाशकाची फवारणी त्या ठिकाणी करायची आहे, तरच तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतील. 72 तासांच्या वरती गेल्यास याची तुम्ही फवारणी करू नका, याचा विपरीत परिणाम तुमच्या पिकावर दिसून येईल. तुमचं जे हरभऱ्याचं पीक आहे ते तुम्हाला निघालेलं दिसणार नाही. त्याच्यामुळं 72 तासाच्या अगोदर, पेरणीनंतर 72 तासाच्या अगोदरच तुम्हाला या तणनाशकाची फवारणी तुमच्या हरभरा पिकामध्ये त्या ठिकाणी करायची आहे. आता योग्य वेळ कधी राहील या तणनाशक फवारणीसाठी, तर योग्य वेळ आहे शेतकरी मित्रांनो, एक तर सकाळची वेळ तुम्ही निवडा, एक तर सायंकाळची वेळ तुम्ही निवडा. सकाळी किंवा सायंकाळी या दोन वेळेस तुम्ही त्या ठिकाणी फवारणी करू शकता. कारण दुपारी जर तुम्ही फवारणी केली तर दुपारी उन्हाची तीव्रता तर असतेच, उन्हाच्या तीव्रतेमुळे काय होतं, बाष्पीभवन होऊन बहुतांश वेळेस जे आहे ते तुमचं जे तणनाशक असतं ते निघून जातं वरच्यावर. त्याच्यामुळे उन्हामध्ये याची फवारणी करू नका, एक तर सकाळच्या वेळी एक तर संध्याकाळच्या वेळी. आणखीन एक गोष्ट ॲडिशनल त्याच्यामध्ये, जर तुमच्या जमिनीमध्ये मॉइश्चर असेल, ओलावा असेल तर फारच छान. ओलावा असल्यास आणखीन त्या ठिकाणी तुम्हाला या तणनाशकाचा रिझल्ट अतिशय चांगला त्या ठिकाणी दिसून येईल. त्यामुळं मॉइश्चर असेल, ओलावा असेल तर चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी रिझल्ट आहे. त्यामुळं अशा कंडिशनमध्येच तुम्ही या तणनाशकाची फवारणी करा, तर अतिशय चांगले तुम्हाला रिझल्ट दिसून येतील. सर्व प्रकारचे तण त्या ठिकाणी तुम्हाला गायब झालेले दिसतील. फक्त तुम्हाला तुमचं हरभऱ्याचं पिकाचं जर्मिनेशनच झालेलं दिसेल, बाकी कुठलंच गवत वगैरे तण वगैरे त्या ठिकाणी नसणार आहे. त्यामुळे हा छोटासा व्हिडिओ होता तणनाशक फवारणीचा की कुठली तणनाशकाची फवारणी आपण हरभरा पिकामध्ये केली पाहिजे. त्यामुळे हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी बनवला होता. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठनं बघताय ते सुद्धा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा आणि तुम्हाला आणखीन कुठल्या पिकाबद्दल, हरभरा पिकाबद्दल काही प्रॉब्लेम असतील ते सुद्धा टाका, गहू पिकाबद्दल काही असेल ते सुद्धा टाका, इतर कुठल्या पिकाबद्दल काही प्रॉब्लेम असतील ते सुद्धा टाका. मी नक्की प्रयत्न करेल त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा आणि अपलोड करण्याचा. तर चॅनलला जुळलेले राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. Digital Agro Academy आपल्यासाठी पूर्ण हरभरा व्यवस्थापन आणि गहू व्यवस्थापन या ठिकाणी घेऊन येणार आहे. तर ही एक छोटीशी माहिती आजच्या व्हिडिओमधून द्यायची होती. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की चांगला जर वाटला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. तर भेटूया पुढील एका व्हिडिओमध्ये एका नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.